आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरणार आहे. या व्हिडिओनंतर तुम्हाला तुमच्या पिरियड्स पेनपासून कायमची मुक्ती मिळून जाईल. बघा, दर महिन्याला जे काही 4, 5, 6 दिवस असतात ते प्रत्येक मुलीसाठी खूप जास्त पेनफुल असतात आणि त्यात काही मुलींना तर त्यांच्या पिरियड्समध्ये इतका त्रास होतो की तो त्या सहनही करू शकत नाही. त्यांना प्रत्येक महिन्याला पेन किलर्स घ्यावे लागतात. बघा, दर महिन्याला प्रत्येक मुलीला या सिच्युएशनमधून जावंच लागतं. तिचे मूड स्विंग्स होतात, तिला काहीही चांगलं वाटत नाही, तिला कुठे जावंसं वाटत नाही. बऱ्याच जणांना तर इतका पेन होतो की त्यांच्याकडून उठलंसुद्धा जात नाही. काही मुली अशासुद्धा असतात की ज्यांना पिरियड्समध्ये जास्त फारसा पेन होत नाही, पण काही मुलींना खूप जास्त पेन होतो. आता माझं कसं आहे की मला एखाद्या महिन्याला खूप जास्त पेन होतो आणि एखाद्या महिन्याला इतका पेन होत नाही. आणि बऱ्याचशा मुलींना म्हणजे सगळ्याच, मी सुद्धा असं मानून घेतलं होतं की ठीक आहे ना, हा पेन तर होणारच आहे, हा पेन तर सहन करावाच लागतो. आणि आपल्याला आपल्या घरातून हेच सांगितलं जातं की हा त्रास तर तुला सहन करावाच लागणार आहे, हा मी सुद्धा केला होता, तुला सुद्धा करावाच लागणार आहे. आणि आपण मुकाट्याने हा त्रास सहन करत जातो. आणि म्हणूनच ना काही मुली असं मानून घेतात की या पेनपासून आपण दूर जाऊच शकत नाही, या पेनला आपण कमी करूच शकत नाही. आणि हे असं मलाही वाटायचं, म्हणून मी कोणत्याच व्हिडिओकडे लक्ष दिलं नाही, कधीच मी एखादा फॉर्म्युला ट्राय करून बघितला नाही, मी काहीच ट्राय केलं नाही. पण आताच काहीतरी 4-5 महिन्याआधी मला पिरियड्समध्ये खूप जास्त त्रास होत होता, तेव्हा मला एका जणाने ही टिप सांगितली आणि या रिलेटेड मी आधी बरेच व्हिडिओसुद्धा बघितले होते, पण मी त्याकडे फारसं लक्ष दिलं नव्हतं, मी ते ट्रायच करून बघितलं नव्हतं. होतं ना असं, आपण व्हिडिओ बघतो आणि सोडून देतो की जाऊ दे ना, कायच होणार आहे. अगदी असंच मी केलं होतं. पण 5 महिन्याआधी मी ते करून बघितलं आणि जसं मी ते करून बघितलं त्या महिन्याला मला पिरियड पेनच झाला नाही, मला काहीच त्रास झाला नाही. आणि मग मला असं वाटलं की नाही नाही, यामुळे थोडी झालं असेल, होऊ शकतं ना असं, कारण मला कधी होतो कधी होत नाही, तर नसेल झाला. पण त्या काही महिन्यांमध्ये मला खूप त्रास होत होता, म्हणून मी दुसऱ्या महिन्याला सुद्धा ते ट्राय करून बघितलं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सांगते की त्यानंतर मला त्रासच झाला नाही आणि मला आता तो प्रचंड जो काही त्रास व्हायचा ना त्यातून जावंच लागत नाही. आणि म्हणूनच ही टिप मी तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी आली आहे, कारण मी ती स्वतः ट्राय करून बघितली आहे आणि त्याच्याने मला फायदासुद्धा झाला आहे. तर बघा, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त यासाठी 2 गोष्टी लागणार आहेत, मनुके आणि केसर. तुम्ही रात्री झोपण्याआधी काहीतरी 4-5 मनुके घ्यायचे, त्यांना पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि त्याच वाटीत, ज्या वाटीत तुम्ही मनुके भिजत घालणार त्या वाटीत केसरचा 1 किंवा 2 काडी टाकायची. बास, रात्रभर याला ठेवल्यानंतर सकाळी ज्यावेळी तुम्ही उठाल त्यावेळी तुम्हाला उठल्यानंतर सगळ्यात आधी ते मनुके खाऊन टाकायचेत आणि ते केसरचं पाणी पिऊन टाकायचे. बास, तुम्हाला फक्त इतकं करायचं आहे आणि इतकं केल्यामुळे तुमचा पिरियडचा त्रास पूर्णपणे गायब होऊन जाईल. मग हे सगळं आपल्याला केव्हा करायचं असतं, तर बघा, आपल्या पिरियड येण्याची जी काही डेट असते ना, तिच्या काहीतरी 5 ते 7 दिवसाआधी तुम्हाला हे करायचं आहे. 7 दिवसापासून रोज तुम्हाला हे करायचं आहे. आणि मग बघा, विश्वास ठेवा, तुम्ही हे करून बघितलं तर तुम्हाला पिरियडमध्ये काहीही पेन होणार नाही, कुठलाच त्रास होणार नाही. बघा, कदाचित तुम्ही हे आधी ऐकलं सुद्धा असेल, मी सुद्धा हे 1-2 वर्ष आधी ऐकलं होतं, पण मी कधी ट्रायच केलं नाही, कारण वाटतं ना की फक्त मनुके आणि केसर भिजत घालून सकाळी खाऊन काय होऊन जाणार आहे, पण खूप काही होऊन जातं.
ही रेमेडी माझ्यासाठी जादूप्रमाणे ठरली आहे, कदाचित तुमच्यासाठी सुद्धा ठरू शकते. मी या रिलेटेड बरेच व्हिडिओजसुद्धा बघितलेत आणि त्यांच्या कमेंट्ससुद्धा वाचल्यात. बऱ्याच जणांना याने फायदा झाला आहे. बघा, आपण बऱ्याचशा गोष्टी करतो रोज आणि हे करणं काही विशेष नाही आहे, कठीण नाही आहे, म्हणून आपल्या स्वतःसाठी आपण हे केलंच पाहिजे, म्हणून कंटाळा करू नका. बघा, जे काही मनुके आहेत ते तुम्हाला तुमच्या आसपासच्या कोणत्याही दुकानावर मिळून जातील आणि केसरसुद्धा मिळून जाईल. 1 ग्राम केसर तुम्हाला काहीतरी 300 रुपयापर्यंत मिळेल आणि ते तुम्हाला वर्षभर पुरू शकेल. म्हणून हे नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला याच्याने फरक पडला की नाही हे मला येऊन कमेंटमध्ये नक्की सांगा.